जर मनोज जरांगे पाटील मॅनेज झाले असते तर मी हे तुमच्या याच्यावर बोललेलो आहे, भरपूर viral झालेलं आहे. अरे हे काय देतील सरकार शंभर एक कोटी? अरे हे हे तर आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी ची ताकद, तुम्ही एक आमदारकी काय देऊ राहिले आम्हाला? म्हणजे जर हे मनोज जरांगे पाटलाचं तुम्ही घर जाऊन पहा, त्यांच्याकडे फोर व्हीलर नाही, टू व्हीलर नाही, राहायला चांगलं घर नाही, आयुष्य आराम त्यांना आवडत नाही. अं, नाही म्हणलं होतं. मी स्वतः त्या गोष्टीत साक्षीदार आहे. विदर्भाच्या दौऱ्यावर असताना मेनाचा पुतळा, मेनाचे पुतळे कोणाचे केले जाते? जर मनोज जरांगे पाटील मॅनेज झाले असते, ह्या कुत्र्यांचे जे ट्रोल करणारे हरामखोर समाजकंटक जे असतील त्यांच्यासाठी सांगतो, जर मनोज जरांगे पाटील मॅनेज झाले असते तर मी हे तुमच्या याच्यावर बोललेलो आहे, भरपूर viral झालेलं आहे. आमचा समाज आहे दहा कोटी, सहा कोटी. आम्ही जर प्रत्येकाने दहा दहा रुपये, आज आपण पंढरपूरच्या पांडुरंगाला जातो, आज एवढे लोक पायी जातात दिंडीमध्ये, ते जर गेले तर लोक दानपेटीत दहा रुपये टाकत नाही सर, ते गोरगरिबाचं हे, पण पानफुल घेते दहा रुपयाचं. तेवढे पानफुलाचे जर आम्ही मराठ्याला सांगितलं, आवाहन केलं की फक्त पानफुलाचे पैसे दहा हजार रुपये जमा करायचे, सहा कोटी समाज आहे, सहा कोटी म्हणजे सहा कोटी गुणिले दहा रुपये साठ कोटी आमचे जमा होते. आणि जर शंभर शंभर केले तर सहाशे कोटी होते, आणि एक एक हजार केले तर सहा हजार कोटी होते. अरे हे काय देतील सरकार शंभर एक कोटी एखादी आमदारकी? अरे हे हे तर आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशीची ताकद, तुम्ही एक आमदारकी काय देऊ राहिले आम्हाला? म्हणजे जर ते त्या कुत्र्यांना सांगतो, त्या ट्रोल करणाऱ्यांना, बाबा हो, आम्हाला जर मॅनेज व्हायचं असलं तर आम्हीच आमचे जमा करू, आम्हाला मॅनेज व्हायची गरज नाही. पण मनोज जरांगे पाटील यांचा आत्ताच अं, या मित्रांनी माझ्या सांगितलं नाही का, की मनोज जरांगे पाटलाचं तुम्ही घर जाऊन पहा, आजही तिथं चुलीवर गरम पाणी केलं जातं, त्यांच्या घरी गिझर नाही. त्यांच्या घरी बघा तुम्ही, आजही चुलीवर स्वयंपाक केला जातो. त्यांच्या पत्नी अजूनही शेतात कामाला जात्यात. आज ते व्यक्ती जगाच्या जगाचं जगाचं नेतृत्व करण्याची ताकद त्या व्यक्तीमध्ये, तेवढा समाज त्यांनी एकवटलेला आहे. पण इतकं सर्वसामान्य राहते. आज दहा रुपये कुणाचे ते लाजिंदार नाही, त्यांच्याकडे फोर व्हीलर नाही, टू व्हीलर नाही, राहायला चांगलं घर नाही, आयुष्य आराम त्यांना आवडत नाही. आज जे पिक्चर निघाले त्या पिक्चरलाही त्यांनी नाही म्हणलं होतं. आज त्यांचा मेनाचा पुतळा जे लोणावळ्याला बांधला त्यालाही त्यांनी नाही म्हणलं होतं. मी स्वतः त्या गोष्टीत साक्षीदार आहे. विदर्भाच्या दौऱ्यावर असताना मेनाचा पुतळा, मेनाचे पुतळे कोणाचे केले जाते? जो फार मोठा व्यक्ती, ज्याला काही वारसा आहे, जसं मायकल जॅक्सन, शाहरुख खान, अमिताभ बच्चन, पण त्या लोकांनी पुतळा बनवायसाठी आले होते तर मनोज जरांगे पाटलांना स्पष्ट नकार दिला होता की मला हे बडे जे आवडत नाही. एकदम सर्वसामान्य कष्टकऱ्याचा मुलगा आहे. आणि मी तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून तमाम सर्व समाज बांधवांना एक आवाहन करतो, सर्व जाती धर्माच्या बांधवांना सांगतो, मनोज जरांगे पाटील कुठल्याही जातीच्या विरोधात नाही, मराठा समाज कुठल्याही जातीच्या विरोधात नाही. मराठा समाज स्वतःच्या जातीच्या आरक्षणाची लढाई लढतोय, तुमच्या विरोधात नाही. या कुत्र्यांचं ऐकू नका, या टोल करणाऱ्यांचं ऐकू नका, आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहा. ज्यावेळी तुमच्या समाजावर वेळ येईल, हेच मराठे तुमच्या पाठीशी छातीचा कोट करून खंबीरपणे उभे राहतील. छत्रपती शिवरायांच्या मावळे आहोत आपण सर्वांनी. एक जे त्या पद्धतीने स्वराज्य त्या वेळेला होतं त्या स्वराज्याप्रमाणे हे स्वराज्य सुराज्य करू आपण आणि एक होऊ, एवढंच बोलतो, थांबतो. जय शिवराय.